हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता. सहजच आठवलं, म्हटलं चला आपण vloggingचं चॅनल चालू करूया, म्हणजे तेवढाच थोडासा वेळ माझ्याकडे होता म्हणून हे नवीन चॅनल तयार करण्याचं एक सुचलं आणि अचानकच लगेच व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. आता वाजले होते म्हणजे सायंकाळचे 5 वाजले होते, तर भांडे राहिले होते, मग ते पटापट घासून घेतले. आणि असं काही अचानक म्हणजे नाही का तयारी वगैरे काहीच नाही आहे व्हिडिओची, फक्त आपलं जे डेली रुटीन आहे ते डेली रुटीनच्या मार्फत काही गोष्टी असेल किंवा काही आम्ही नवीन नवीन गोष्टी मी मेशोवरतून घेत असते, काही प्रॉडक्ट ऑनलाईन ऑर्डर करत असते. आणि माझं अजून एक चॅनल आहे, ते सुद्धा मी म्हणजे तिथे काम करून पण जरा वेळ माझ्याकडे उरतो आहे, म्हणून म्हटलं चला आपण vlogging चॅनल पण तयार करूया, म्हणून हे नवीन चॅनल क्रिएट केलं आहे. तर बघा, मेन म्हणजे तुम्ही भांडे घासताना बघा, माझ्याकडे कामवाली जरी नसली तरी माझा मुलगा ते काम अगदी परफेक्ट करतोय. आणि बघा मी या ठिकाणी सर्व जे भांडे आहे, आमचं दोघांचं हे ठरलेलं असतं बरं का, आजच नाही तर रोजच हे ठरलेलं असतं. मी जेव्हा जेव्हा कधी भांडे घासते तेव्हा तेव्हा हा कार्टून तिथे अवेलेबल असतो म्हणजे असतोच. तर बघा अशा पद्धतीने आम्ही मायलेकांनी सर्व भांडी घासून काढली. त्यानंतर म्हटलं चला दुपारी आम्ही म्हणजे गरम गरम चपात्या बनवतो, तर त्याचं पीठ थोडंसं सांडलं होतं किचनवर, म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकून किचनसुद्धा क्लीन करून घेतला, म्हणजे सायंकाळचा स्वयंपाक करायला जरा फ्रेश वाटेल. तर अशा पद्धतीने जे काही म्हणजे सायंकाळची जी कामं होती दुपारच्या नंतरची ती सर्व आत्ता केली. आणि कसं असतं, सकाळी मला अजिबात वेळ नसतो, कारण माझं यांचा टिफिन, प्रज्वलचा टिफिन वगैरे सगळे काही कामं असतात. त्यानंतर माझं दुसरं जे चॅनल आहे ते खूप ग्रो झालेलं आहे आणि त्याचे सर्व व्हिडिओ एडिटिंग, इंस्टाग्रामचे व्हिडिओ एडिटिंग, असा खूप सर्व वेळ मला त्या ठिकाणी द्यावा लागतो. त्यामुळे घरातली जी काही छोटी मोठी कामे असतात ना, ती मी मग जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करत असते. आता बघा भरपूर असा पसारा घरामध्ये झाला होता की म्हटलं नाही का नवीन दुसरं जे चॅनल आहे त्याच्यावरती मी काही क्राफ्ट्स व्हिडिओ तयार करून आज दाखवलं होतं प्लास्टिकच्या पिशवीचं. मग त्या पिशव्या कट करणं, हे करणं, ते करणं, भरपूर असा पिशव्यांचा कचरा घरामध्ये साचला होता, जो की फॅनमुळे सर्व इकडे तिकडे सुद्धा पसरला होता. मग म्हटलं चला पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित झाडून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने सर्व घरही क्लीन केलं, म्हणजेच पुन्हा एकदा झाडू मारून घेतला. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण भरपूर अशा नवनवीन ज्या काही गोष्टी आहे माझ्या लाईफमधल्या त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबतच मी नेमकं कसं कसं पैसे कमवते किंवा काही अशा भरपूर नॉर्मल नॉर्मल पण गोष्टी आहे ज्या की सर्वांना माहीत देखील होईल, यूट्यूब चॅनलच्या रिलेटेड असू द्या किंवा इन्स्टाच्या रिलेटेड असू द्या, त्या सर्व तुमच्यापर्यंत मी याच vlogging चॅनलमार्फत पाठवणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा म्हणजे सकाळी तुम्हाला मगाशी सांगितलंच की अजिबात वेळ नसतो सकाळच्या एवढ्या गडबडीमध्ये ना. झाडू तर मारला पण फरचीही पुसलेलीच नव्हती. आणि मग त्यानंतर आत्ता सहज आठवलं, म्हटलं चला फरची पण पुसून घेऊया. एवढी काही घाण नव्हती फरचीवरती, कारण घरामध्ये कोणी राहतच नाही ना, मग त्यामुळे एवढं काही फरची खराब होण्याचं सुद्धा टेन्शन नसतं, कारण प्रज्वल जातो स्कूलमध्ये, आल्यानंतर तो 2-3 तास व्यवस्थित झोपतो आणि मग मी एकटीच असते, तर मी एकटी काय काय नाही का एवढं काही कचरा होत नाही, हे पण ड्युटीवर गेलेले असतात. तर अशा पद्धतीने एवढं काही घाण नसल्यामुळे, म्हणजे फरची काही घाण नसल्यामुळे मी व्यवस्थित पुसून घेतला. त्यानंतर मस्त अशी स्वतःलाही फ्रेश करून घेतला. असं होतं आज सायंकाळनंतरचं छोटंसं माझं हे रुटीन. कसं वाटलं?
यानंतर माझी सर्व कामं आवरून झाली आणि बघा प्रज्वल म्हणतोय की माझा पण व्हिडिओ काढ, म्हणून आता तो अभ्यास करतोय. सर्वांनी बघा त्याला त्याच्या मॅडमने आणि मी पण काही घरी असे भोपळे लिहायला शिकवलेले आहे. तर बघूया, तो तुम्हाला आता भोपळा काढून दाखवणार आहे. हो ना? आता इथे काढ, भोपळा काढ एक, दाखव सर्वांना.
मॅम नाही काढले.
हो, मॅडमने हे शिकवलंय तुला, मम्माने पण सांगितलं होतं ना.
चुकून गेले.
चुकून गेलं. हां, आता काढ बरं इथं, इथं सर्वांना दाखव, दाखव इथे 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 काढा, इथे काढा. आता भोपळा काढतोय बघा सर्वांनी. अरे वा, छान काढला, छान काढला. कसा वाटला सर्वांनी सांगा कमेंट्समध्ये. तर आता याचा स्टडी घेते मी, कारण त्याला हो त्याला आता अभ्यासाचा मूड तयार झाला आहे त्याचा. तर तोपर्यंत त्याचा जे काही गोल शिकवले काढायला ते आता पटापट आम्ही एवढं सर्व लिहून टाकतो. तर बघा इकडे अभ्यासाच्या नावाखाली नुसती मस्तीच चालू आहे. आणि बघा पाठीवरती बघा कशा चिरकडे मारून ठेवल्या आहे. तर असं नाही करायचं, मॅडम मारतात स्कूलमध्ये गेल्यानंतर, असं जोरात मारतात. मॅडमला ना व्हिडिओ काढून पाठवून दिलं नाही तर तसं नाही करायचं, मांडी घालून नीट बसायचं अभ्यास करायला. आता कसं तरी अभ्यास होतो की नाही माहीत नाही, पण अशा प्रकारे होता माझा हा फर्स्ट व्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून देखील कळवा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.